पश्चिम महाराष्ट्रानंतर थेट जाऊयात आता उत्तर महाराष्ट्रात. नाशिकच्या चांदवडमध्ये धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात आलेला आहे. तर गेल्या आठवड्यामध्ये या बिबट्यानं एका महिलेवरती हल्ला केलेला होता, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण होतं. अखेर बिबट्याला जेरबंद केल्यानं ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. नाशिकच्या दिंडोरीमध्ये पावसामुळे डाळिंबाला चांगलाच फटका बसलेला आहे. फळावरल्या रोगाचा या दरम्यान प्रादुर्भाव बघायला मिळाला. तब्बल 300 हेक्टर बागांचं नुकसान झालं. पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी ही मागणी बागायतदारांनी केली आहे. चांदवडमधल्या राहुरीमध्ये महिनाभरात दुसऱ्या बिबट्याला जेरबंद केलाय. वन विभागानं त्याला पकडण्यासाठी 7 ते 8 पिंजरे लावलेले. महिनाभरापूर्वी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक शेतकरी आणि वृद्ध महिलेचा मृत्यू झालाय. चांदवडच्या कातरवाडीमध्ये मोरानं निसर्गाच्या सानिध्यामध्ये मनसोक्त नाचण्याचा आनंद लुटलाय. पावसामुळे सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे आणि त्यामुळे मोरही आनंदानं पिसारा फुलवून नाचू लागलाय. जळगावमधील 5 कृषी केंद्रांचे परवाने कृषी विभागानं निलंबित केले. यात चोपडामधील 2, चाळीसगाव, बोदवड आणि भुसावळमधील प्रत्येकी 1 कृषी केंद्र चालकाचा समावेश आहे. तपासणी दरम्यान गैरप्रकारांसह अनियमितता आढळून आल्यानं ही कारवाई करण्यात आलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.